घोटाला करणारे जसे आदर्श घोटाळा सिंचन घोटाळा असे मोठे मोठे घोटाळा करणारे लोक सगळे एक प्लेटफॉर्म वर आलेले आहे बी जे मध्ये चालू आहे मोठे मोठे पक्षाचे मोठे मोठे घोटाळा करणारे लोकांना मोठे मोठे पद देत आहे एक खासदाराला तिकीट भेटणार पक्षामधून तो बाकीचे लोक काय करणार घरामध्ये बसणार का आज स्वराज्य शक्ती सेना पक्ष नवीन उघाडलेला आहे आणि एक महिला म्हणून आज कशाला गरज पडली महाराष्ट्रामध्ये सगळे बघू शकता सध्याची जे राजकीय परिस्थिती आहे मोठे मोठे घोटाळा करणारे जसे आदर्श घोटाळा सिंचन घोटाळा असे मोठे मोठे घोटाळा करणारे लोक सगळे एक प्लेटफॉर्मवर आलेले आहे तो आज जे जनता आहे महाराष्ट्राची जनता ते विपक्षमध्ये आहे आणि विपक्षमध्ये रेहून आपल्याला महाराष्ट्राला नवीन पर्याय द्या द्यावं लागेल याच्यामुळे नवीन पक्ष स्वराज्य शक्ती सेना काढलेला आहे आणि ये पक्षाचे माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी द्यायच्या येणार ना, येणारी सगळी विधान परिषद विधानसभा लोकसभा येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती सगळी निवडणूक मध्ये आपण नवीन नवीन लोकांना संधी देणारे आणि उभे टाकणार आहे आणि तुम्ही बघू शकता आज जे बीजेपी मध्ये चालू आहे मोठे मोठे पक्षाचे मोठे मोठे घोटाळा करणारे लोकांना मोठे मोठे पद देत आहे आणि बीजेपीचे जे जे स्वतःचे आमदार आहे त्यांना त्यांचा गैरवापर होत आहे तीस तीस वर्ष आमदार आहे पण आजपर्यंत मंत्रीपद भेटलेला नाही असं गैरवापर चालू आहे असे लोकांना पण असे असे आमदार आणि एक ओर होणार आहे सहा पक्ष आहे तीन इकडे राहणार तीन तिकडे राहणार आणि दोन लोकांना फक्त संधी भेटणार आमदारच्या तिकीट दोन लोकांना भेटणार एक आमदार एक एक खासदाराला तिकीट भेटणार पक्षामधून तो बाकी के लोक काय करणार घरामध्ये बसणार का त्या लोकांच्या पण मी हात जोडून अभिवादन करते आपल्या नवीन पक्षामध्ये की तुम्ही पण येऊ शकता बीजेपी सोडून तुमचे मोठे मोठे पक्ष सोडून तुम्ही एक महिला म्हणून मी एक पक्ष काढलेला आहे महाराष्ट्रामध्ये आपल्याला क्रांती घडायची आहे तो तुम्ही पण सोबत येऊ शकता आणि हे मोठे मोठे पक्ष सोडून तुम्ही येऊ शकता राजकारण जे आहे हे व्यक्तिमत्वाच्या काम आहे पार्टीच्या काम नाही आहे त्याच्यामुळे आज जे चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता एक खूप मोठा प्रश्न आहे की आपला जे आर्थिक कॅपिटल आहे आपली मुंबई ते आर्थिक आय एफ आय एफ सी जो एक विभाग आहे ते गुजरातमध्ये गेलेला आहे आणि फिल्मफेअर अवॉर्ड पण आता गुजरात मध्ये झालेला आहे तो आपले मोठे मोठे व्यापार व्यवसाय महाराष्ट्रामधून गुजरात मध्ये गेलेले आहे तो आज आपले जे पंतप्रधान आहे बीजेपी आहे ते प्राईम मिनिस्टर मधून प्राईम मिनिस्टर सारखा विचार न करतात एक सीएम सारखा विचार करतात तो महाराष्ट्रामधून व्यापार व्यवसाय उचलून गुजरात मध्ये आज महाराष्ट्राचे जे युवा पिढी आहे ते आत्महत्या करतात आत्महत्याचा रेशिओ बघा तुम्ही महिलांच्या पुरुषांच्या आणि तेवीस वर्षाचे चोवीस व चोवीस वर्षा, वर्षा, वर्षा वयाचे खूप युवा आहेत ज्या लोकांनी आत्महत्या केलेली आहे आणि लोकांना रोजगार भेटत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात बाहेरून लोक येतात आणि खूप रोजगार भेटतात लोकांना त्याच्यामुळे मी हात जोडून विनंती करते की जे नवीन लोक आहे आणि पुराने लोक आहे ज्यांच्या आज स्वतःच्या पक्षामध्ये गैरवापर होत आहे नाराज आहे पक्षामध्ये तो तुम्ही सगळे या आपण एकत्र होऊन लढू आणि महाराष्ट्राला एक नवीन क्रांती घडू आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून ला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट